सूत्र 275. न प्रीयते वंद्यमानो निंद्यमानो न कुप्यति नैवोद्विजति मरणे जीवने नाभिनंदती. स्तुती केल्यामुळे मुक्त पुरुष प्रसन्न होत नाही किंवा निंदा केल्यानं संतप्त होत नाही. त्याला मरणामुळे उद्विग्नता येत नाही किंवा जीवनातही तो अतिहर्षित नसतो. नाथ सांगतात, अज्ञानी माणसाचे विकार, आसक्ती आणि अहंकार सतत जागृत आणि कार्यरत असतात. त्यामुळेच तो स्वतःच्या अनाठाई आणि वृथा स्तुतीनंही फुलून जातो आणि योग्य कारणानं मार्गदर्शनासाठी केलेल्या निंदेनं अथवा दोषदिग्दर्शनानं व्यथित आणि संतप्तही होतो. दोन्ही स्थितीत त्याचा विवेक आणि संयम समतोल ढळताना दिसतो. असा अविवेकी अज्ञानी माणूस स्वार्थापोटी एखाद्याची अनावश्यक, वारेमाप आणि बहुधा अनाठाई स्तुती करताना तसंच अहंकार दुखावला तर वृथा निंदा करताना दिसतो. तो शरीराला अस्तित्व मानत असल्यामुळे ते क्षीण, जर्जर, मृत होण्यानं दुःखी होतो. प्रिय व्यक्तीचं शरीर मृत होण्यानं दुःखी होतो. प्रिय व्यक्तीचं शरीर मृत होण्यानं शोकाकुल होतो आणि स्वतःच्या शरीराचा मृत्यू समीप आलेला दिसला की व्यथित होतो. त्यामागे स्वतःच्या आणि प्रियजनांच्या शारीरिक सहवासाच्या वियोगाची व्यथा अधिक असते. त्याला चिरंजीव आत्मतत्वाचं, चैतन्य शक्तीचं ज्ञान आणि भान नसतं. क्षरशरीराच्या अस्तित्वातच तो अडकून पडतो, केवळ त्यालाच सत्य मानतो. मात्र अशा अनित्य क्षरवस्तूंना सत्य अक्षर मानण्याची चूक ज्ञानी माणूस कधीच करत नाही. त्याला शरीराच्या अनित्यतेचं भान तर असतंच, शिवाय आत्मतत्वाच्या सर्वव्याप्त चैतन्य शक्तीच्या सत्यतेचं, नित्यतेचंही ज्ञान असतं. त्यामुळे तो स्वतःच्या अथवा प्रियजनांच्या शारीरिक मृत्यूमुळे भयभीत अथवा शोकग्रस्त होत नाही.
शरीर जसं जन्माला येतं, विकास पावतं, तसंच ते नष्टही होतं. त्याचं जन्मणं जितकं स्वाभाविक आहे, त्याचं नष्ट होणं, मरण पावणंही तितकंच स्वाभाविक निसर्गाला धरून आहे ह्याची त्याला जाणीव असते. त्याचे विकार, भौतिक आसक्ती आणि अहंकार ह्यांचा पूर्ण विलय झाल्यानं त्याला शरीरानं जिवंत असण्याचा हर्ष नसतो आणि शरीर मृत होण्याचा शोक नसतो. शरीराच्या स्तुतीचा अथवा निंदेचा त्याच्या वर्तनावर, चित्तवृत्तीवर परिणाम होत नाही. तो स्तुतीनं वृथा फुशारून जात नाही आणि निंदेनं कोमेजून जात नाही. तो दोन्ही स्थितीत अत्यंत शांत, स्थिर आणि समचित्त आणि विवेकी असतो. निंदा आणि स्तुती शरीराशी निगडीत असते, त्यामुळे तीही अनित्य, प्रसंगोपात असते, स्थायी नसते हे तो जाणतो. म्हणूनच तो व्यथा, दुःख किंवा हर्ष, सुखाच्या हिंदोळ्यात अडकत नाही. तो अशा भावनिक आंदोलनांपासून सदैव मुक्त आणि म्हणूनच स्थिर, शांत, समचित्त आणि आनंदी असतो. तो फक्त केवल आत्मतत्वाची सत्ता आणि चैतन्यशक्तीचं चिर अस्तित्व जाणतो. शरीरांच्या अस्तित्वाचं, शरीरानं अस्तित्व टिकण्याचं, टिकवण्याचं त्याला महत्त्व नसतं. त्यांच्या नष्ट होण्यानं तो भयभीत होत नाही. स्वतःच्या आणि प्रियजनांच्या शरीराच्या जन्मा इतकंच त्याचं मरणही तो सहज स्थिती असल्याचं मानतो. असा समचित्त, स्थिरवृत्त पुरुष आत्मज्ञानाला प्राप्त झाल्यानं हर्ष शोकातून पूर्ण मुक्त असतो, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.